बघा, आज मी दुपारी बसल्या बसल्या आपल्या रील्स आल्या तर ते एकच सारखं गाणं यायला लागलं. मग मी ते गुणगुणायला लागले. आमच्या म्हणायला लागले, कोणतं गाणं आहे मला दाखव बरं, कुठलं गाणं आले मराठी, आईला मराठी गाणे आवडतात. तर मी म्हणलं ते काय आलंच नाही, ते गेलं, दुसरंच काहीतरी यायला लागलं, म्हणून मला सर्च करता येत नाही आणि जाऊ दे म्हणलं आता. मग आता म्हणलं मी तुला म्हणून दाखवते गाणं, आईची इच्छा पूर्ण करते. बघा, मी माझ्या आवाजात म्हणते, तुम्हाला पण ते गाणं चांगलं माहिती आहे, पण बघा माझा आवाज तुम्हाला आवडतो का नाही. माझ्या आईसाठी म्हणणार आहे. लय ठेवलास घाण तू.